रामकृष्ण हरी, शुभ संध्याकाळ. कशी यूट्यूब फॅमिली? मस्तच असणार. मी पण मस्तच आहे बरं का. मी काल परवा एक व्हिडिओ टाकला होता. व्हिडिओ त्याच्यामुळं मी परत म्हणजे त्या व्हिडिओचंच कारण सांगते तुम्हाला मी. का मला मी ना थोडीशी यूट्यूबच्याबद्दल एक जणाला माहिती विचारली होती. तर माहिती विचारली होती ना, तर मला त्यांनी सांगितलीच नाही ती माहिती. तर मला ते माहिती नाही सांगितली त्यांनी मला. वरून मला हसायला लागले ते. म्हणे तुम्हाला काय जमणार आहे का आता, आणि ते काय असं आहे का, आणि ते का तसं आहे का, आणि असं आम्ही काय असं काय रस्त्यावर सांगणार का तुम्हाला, असं तसं लई लई शहाणपणा करायला लागला समोरचा व्यक्ती. खूपच ती म्हणजे खूप म्हणजे खूपच शहाणपणा करायला लागले. मला ते म्हणजे थोडं फेल वाटलं. म्हटलं पाय बा, आपण चांगलं भावनेने विचारलं बा, सांगतील आपल्याला हे. ते तर लईच वर जायला लागलं आणि खाली यायला लागलं माकडावानी. वर त्याचं फक्त आबळ धरायचंच राहिलं होतं, इतकं वर जायला लागलं आणि खाली यायला लागलं ते. म्हणे आम्ही पैसे देऊन शिकेले, आम्ही खर्च करून शिकेले आणि आम्ही तुम्हाला कसं काय सांगणार इथं, असं तसं. मग म्हटलं, मग मी म्हटलं मग नका सांगू तुम्ही, एवढं काय बनलं पैसे देऊन शिकेले ना अमकं डमकं नाही म्हणून सांगा ना म्हटलं. याच्यापेक्षा एवढं काय लगेच आबाळ धरती एक करून सांगू राहिले म्हटलं मला तुम्ही. मग मी त्याच्यावर तो व्हिडिओ टाकला ना त्या दिवशी.
आजी, 2 मिनिटं व्हिडिओ बंद करा.
तर तर मग मी बोलली ना, मग मी त्याच्यावर व्हिडिओ टाकला ना, तर शहाण्याने माझं चॅनलचं नाव विचारपूस करून घेतलं आणि मग लगेच माझ्या चॅनलवर ते व्हिडिओ पाहून घेतला. आणि माझ्याबरोबर ज्या बाकीच्या महिला होत्या का, त्यांच्यातल्या एका महिलाला लगेच भेटला बी कुठं, लगेच त्यांना म्हणे का हो म्हणे त्या बाईने तर लगेच व्हिडिओ टाकला असा असा असं तसं. मग ती महिला बोलली म्हणे आता आम्हाला काय माहिती बाबा, ते आम्हाला काय ते चॅनल माहिती नाही, यूट्यूब माहिती नाही, फिटूप माहिती नाही म्हणे, त्या बाईने टाकलं, त्या बाईला जाऊन बोल म्हणे तू, आम्हाला काय सांगतो. मग म्हणे त्या, मग त्याच्यातली एक बाई म्हणली म्हणे तुझं नाव घेऊन टाकलं का म्हणे त्यांनी, तुझं नाव घेऊन टाकलं का म्हणे, तू काय रे का मग असं खरडितो म्हणे. मग मग म्हणे नाही माझं नाव बिव नाही घेईल म्हणे, पण म्हणली ना म्हणे ती बाई यूट्यूबचे लोक लई शहाणे राहत्या, लई स्वतःला काहीतरी समजत्या. मग बरोबर आहे का नाही बरं? यूट्यूब जरी शहाणे झाले तुम्ही तर कोणापासून तरी शहाणेच झाले ना तुम्ही. तुम्ही स्वतः शिकले का? का आईच्या पोटातून शिकून आले ते तुम्ही? तुम्हाला तरी कोणीतरी सांगितलंच ना, कोणीतरी ज्ञान दाखवलंच ना त्याच्यातलं. मग काय तुम्ही एवढे स्वतःला शहाणे समजा ते काय कोणी सांगितलं तर म्हणे असं येईन तसं येईन. मग मी पण टाकलं तसं व्हिडिओ. मग मग काय लागायला पाहिजे, मी काय कोणाचं नाव घेऊन टाकला का?
आणि पण मग ज्याला लय माकडाची टोपी भेटली त्याला बरोबर ठसून गेलं ते. का ह्या बाईनं इडो याच्यावरच टाकेले हा. ते बरोबर झेंडू घेऊन पळालं. ते बरोबर विचारायला लागलं का का बरं असं इडो टाकला तुम्ही म्हणून. बरोबर आहे का नाही सांगा मंडळी. मग ती बाईला मी थोडंसं बोलेलं होते त्या बाईजवळ का बा पानाव या बाबांना म्हटलं लगेच सांगितलं नाही म्हटलं असं व्यक्तीने म्हटलं आपल्याला का बा मग दिली असती थोडीशी माहिती तर नसल द्यायची तर थोडक्यात एकाच शब्दात जर म्हटलं असता का मला जर मलाच नाही माहिती हो मी कोणाकोण तरी घेतलेलं आहे म्हणून विषय तिथंच थांबून गेला असताना म्हटलं त्याला एवढं पंचायती करायची काही गरजच नव्हती ना. म्हणून मग मी बी त्याच्यावर व्हिडिओ टाकला म्हटलं तो. मग ती बाई पण बरोबर बोलली, म्हणे भाऊ तुझं नाव घेऊन टाकला का म्हणे तो व्हिडिओ त्या बाईने. म्हणे नाही. म्हणे मग तू कसं काय त्या बाईला बोलू शकतो म्हणे, आता माझ्याजवळ बोलला बाद झालं म्हणे, त्या बाईला तू बोलायला जाऊ शकत नाही म्हणे, कारण तुझं नाव घेतलेलं नाही म्हणे त्या बाईने त्याच्यामध्ये. मग असं राहतं. मग म्हणूनच मग मी तसं तो व्हिडिओ टाकला होता का बा तुम्ही तरी कोणाजवळ तरी शिकलेले असतील का, एवढं काय वर जात्या आणि खाली येत्या, आभाळ धरती एक करत्या. हं? माणसाने असं नाही आहे बा, कधी पण आहे ना कोणाचं चांगलं करो त्याच्या मागं आपलं चांगलं हो, पण एवढं स्वतःला काहीतरी शहाणं नाही समजावं माणसाने, एवढं अति नाही समजावं माणसाने. कधी पण माणसाला कधी पण त्याचं वालं गाडा भरू शकतो. शिग लागली ना माणसाची शिग आपाप कलडती खाली ती. असं स्वतःला लय समजू नये का मलाच लय मिळालं आणि माझ्यावरच लय मोठी शिग लागली, याचा कधीच असं हे हे नाही करू माणसाने, गर्व नाही करू गर्व कधी बी. एकाच शब्दात मिटत होतं ते का मला माहिती नाही आहे, मी तर दुसऱ्याकडून करून घेतलेलं आहे. एवढं वाढवायची गरजच नव्हती ना समोरच्या व्यक्तीला. ठसलं कसं मग मी व्हिडिओ टाकला तर ते कसं ठसलं का हा व्हिडिओ कशामुळं आला, कसं ठसला, मग कसं लगेच विचारपूस झाली. मग त्या एवढं कळलं, मग तेव्हा नाही कळलं का त्याला समोरच्या व्यक्तीला बोलायच्या वेळेस का बा आम्ही काय रस्त्यावर सांगणार आहे का, आणि आम्ही काय असं करणार आहे का, आणि आम्ही पैसे देऊन शिकेले आणि आम्ही अमकं करेले ढमकं करेले. आता तू पैसे देऊन शिकला का फुकट शिकला का कोणाच्या मागं रावण्या करून शिकला ते आम्हाला काय माहिती. आम्हाला नव्हतं कळत, आम्ही घेतलं दुसऱ्याकडून माहिती. आम्हाला सांगणाऱ्यानं सगळी माहिती पण देले. असं काही नाही का समोरच्यानं आम्हाला किती कटाळा केला तरी पण आम्ही 4 वेळेस फोन करतो, विचारतो का का प्रत्येकाला वेळ राहते ती काही गोष्टीची, कोणत्या बी गोष्टीची वेळ राहते. कोणी काही असं काही लई याच्यातून नाही येईल राहत. माणसाला झुरळाची चाड पडते, राजालासुद्धा झुरळाची चाड लागली होती, तर आपण तर माणसं आहे, आपण तर सर्वसाधारण माणसं आहे एकदम आपण. तर एवढं काय त्याच्यामध्ये लय गर्व मानायचं, कोणाला सांगितलं बी नाही सांगितलं बी तरी असं थोडी काही. आपण कोणाला सांगितलं तर आपल्याला कोणतरी सांगायलाच ना हो, कोणाला लकवत नाही. <clears throat> आपण जर कोणाशी चांगलं वागलं तर आपल्याशी कोणी चांगलंच वागतं किंवा आपण जर कोणाशी वाईट वागलं तर आपलाही बदला कोणी ना कोणी टायमावर घेतोच, वेळेला कधीतरी घेतोच तो या बदला कोणीही घेतो त्याच्या रूपात, कोणी देव येऊन कोणी माणूस येतो, देव येतो रूपामध्ये, कोणी आपला बदला घेतो, असं काही नाही. लय आपण स्वतःला लय गर्विष्ठ नाही समजू कधीच माणसाने. असं आहे यूट्यूबमध्ये पण जशी बांधाला भावबंदकी चालती ना बांधाची शेतकऱ्याची शम तशीच आहे यूट्यूबमध्ये भावबंदकी चालती. कोणाला थोडेसे व्ह्यूज वाढा पडले का लगेच यूट्यूबवाले त्याच्यावर जळायला सुरुवात करते. कोणाला थोडंसं <clears throat> या चांगलं व्हिडिओ टाकायला लागला का लगेच त्याच्यावर जळायला सुरुवात करते यूट्यूबवाले. मी म्हणते कशा करता? अरे बाबा न आपला जेवढा देवाने आपला हिस्सा देईल तेवढा देव आपल्याला हिस्सा देतो ना, त्याच्यातच आपण समाधानी मानायचं ना. दुसऱ्यांवर जळून काय उपयोग आहे सांगा बरं मला? काहीच उपयोग नाही. काहीच उपयोग नाही दुसऱ्यांवर जळायचं. थोडंसं कोणाचं काही चांगलं व्हायला लागलं का लोक लगेच जळायला लागते. कशा करता जळायचं? आपण आनंदी तर समोरचा आनंदी, समोरचा आनंदी राहिला तर देव आपल्याला बरोबर आनंदी ठेवितो. मग कशासाठी एवढं करते लोक तेच कळत नाही मला. नक्कीच सांगा मला कमेंट करून. <clears throat> लोक एवढे जळत्या का एकमेकावर? माझं तेच तेच मला कळत नाही. मला नक्कीच कमेंट करून सांगा. माझा व्हिडिओ आवडलाच तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. रामकृष्ण हरे.